नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे भाव. पण एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे भाव, या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं घेऊयात उत्तर की एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे बरे राहणार कापसाचे बाजार भाव. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव. आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजारभावाचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव हा एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसत आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर डिसेंबरचा शेवटचा आठवडा हा सुट्टीचा असतो. नाताळच्या सुट्ट्या म्हणजे ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात. म्हणजे इथून पुढे आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात जास्त बदल दिसत नाही. तो बाजारभाव आहे त्या परिस्थितीत राहणार. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील कापसाचा भाव वाढणार अथवा घटणार अशी परिस्थिती अजिबात नाही.
जे काही घडणार आहे ते देशातील असणाऱ्या या ठिकाणी समीकरणावरती. देशातील समीकरण कसे आहेत बरं मग, तर सध्या देशात कापसाचा भाव सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान आहे. सध्या उत्पादनात घट असल्यामुळे तेजीची जरी शक्यता असली तरी देखील आवक मोठ्या प्रमाणात होत आहे आणि याच्यामुळं कुठंतरी मागणी आणि पुरवठ्यात जी तफावत निर्माण व्हायला पाहिजे ती सध्या दिसत नाही आणि एकतीस डिसेंबर पर्यंत दिसण्याची शक्यता पण नाही. आणि याच्यामुळं आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत देशातील कापसाच्या बाजारभावात जास्त तेजी अथवा जास्त मंदी असं काहीच दिसणार नाही आहे. त्या रेंजमध्ये कापसाचा भाव राहील म्हणजे सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते सध्या विक्री आपण करण्यापेक्षा जर थांबलात तर भविष्यात आपल्याला सहजगत्या आठ हजार साडेआठ हजारचा भाव मिळू शकतो. हीच आपणास कळकळीची विनंती. तरी देखील आपल्या आर्थिक गरजेनुसार विचार करून निर्णय घेतला तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करायची असेल तर पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.